नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू विद्युत वितरण कार्यालयावर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे टाळेठोक आंदोलन. समस्या त्वरित सोडवल्याशिवाय आंदोलन बंद केले जाणार नाही, अशी भूमिका घेत डहाणू वीज महावितरण कार्यालयावर शुक्रवारी 5 जानेवारी सकाळी 11 वाजता मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातर्फे डहाणूचे आमदार विनोद निकोले यांच्या नेतृत्वात महावितरण कार्यालयावर टाळेठोक आंदोलन करण्यात आले. यात प्रामुख्याने खालील मागण्या होत्या. वाढीव वीज बिल आकारणे बंद करा. वर्षानुवर्षे रिडिंग न घेता अंदाजे बिल देणे बंद करा. गंजलेल्या तारा, पोल नवीन टाकून दुरुस्त करा. महावितरणचे या हलगर्जीपणामुळे आलेले वाढीव बिल तात्काळ रद्द करा. या मागण्यासाठी अनेक नागरिक आपली वीज बिल नादुरुस्त मीटर घेऊन आले होते. डहाणू मुख्य प्रतिनिधी सत्येंद्र मातेरा यांच्या जोडीला कोऑर्डिनेटर इद्रिस पिरा यांचा रिपोर्ट.
आज डहाणू MSEB कार्यालयावर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि इतर जे घटक पक्ष आहेत महाविकास आघाडीचे, याच्या नेतृत्वाखाली आज या MSEB कार्यालयावर हे एक आंदोलन घेतलेलं आहे. वीज बिल आहे, अनेक समस्या आहेत. गेल्या अनेक वर्षापासून ह्या वीज बिलांना ह्या भागातील संपूर्ण जनता ही त्रस्त झालेली आहे आणि ह्या भागामध्ये साधारणतः आदिवासी समाज हा मोठ्या प्रमाणामध्ये राहतो. रोजगाराच्या फारशी संधी नाही, कुठेतरी छोटासा रोजगार मिळतो आणि आज लाख आणि 1 लाख 1.5 लाखाच्या वरती जे वीज बिल येतं, हे वीज बिल भरणे काही शक्य नाही. अनेक वेळा या कार्यालयाशी या जनतेने संपर्क केला. इथे उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. जर वीज बिल भरलं गेलं नाही तर वीज कनेक्शन असतं ते कट केलं जातं किंवा मग तो मीटर काढून आणला जातो आणि आज लोक बरीचशी अंधारात राहत आहेत. अशा प्रकारची परिस्थिती ह्या कार्यालयातील अधिकाऱ्यांनी ही निर्माण केलेली आहे. डहाणू या संबंध तालुक्यामध्ये, तो ग्रामीण भाग असो किंवा शहरी भाग असो, प्रत्येक नागरिक हा या वीज बिलाच्या, वाढीव वीज बिलाच्या समस्येने त्रस्त आहे. आणि म्हणून त्या अनुषंगाने आज आमचे सर्व पदाधिकारी, कॉम्रेड रडका कलांगडा, कॉम्रेड चंद्रकांत गोरखाना, इतर सर्व पदाधिकारी हे आज इथे उपस्थित आहेत. आणि आज आम्ही असा निश्चय केलेला आहे की जोपर्यंत आमचे हे जे वीज बिलाच्या समस्या आहेत किंवा जे काही पोल, विजेचे जे पोल सडलेले आहेत, ते उद्या समजा पडला गेला तर त्याच्यापासून सुद्धा मोठा जीवितहानी होण्याची शक्यता आहे. तर हे सुद्धा अनेक वेळा आम्ही या कार्यालयात निदर्शनास आणून दिलेलं आहे, परंतु त्याची आजतागायत दखल ही घेतली गेलेली नाही आणि म्हणून आम्हाला शेवटचा पर्याय म्हणून आज ही भूमिका घ्यावी लागली.
आज दोन तीन निर्णय आम्ही जे आहेत ते असे निर्णय घेतलेत की जोपर्यंत ही वीज बिल कमी करून मिळत नाही किंवा आम्हाला असं काहीतरी लेखी स्वरूपात दिलं जात नाही की बाबा एक 10 दिवस किंवा 15 दिवसामध्ये संपूर्ण ह्या डहाणू आणि तलासरी तालुक्यामध्ये जे काही विजेच्या समस्या आहेत त्याचा सर्वे करून <clears throat> त्या समस्या जे सोडवण्याचा प्रयत्न करतील किंवा ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार, अशा प्रकारची लेखी आम्हाला दिली नाही तर आम्ही इथून उठणार नाही. काही गोष्टी आम्ही समजू शकतो की त्या आजच्या आज होणार नाहीत, त्याला काही वेळ लागेल, तर तशा प्रकारची लेखी ही आम्हाला कार्यातून दिली पाहिजे. आणि वीज बिलं आहेत, ही वीज बिलं आजच्या आज आम्हाला ती कमी करून दिली पाहिजेत अशा प्रकारच्या. आणि रिडिंग हे जे 2-2, 3-3 महिन्याने घेतात किंवा फक्त ह्या कार्यालयामध्ये बसून ते रिडिंग घेतलं जातं आणि त्याच्या आधारे जे बिल आकारणी होतं, हे सुद्धा आम्ही याच्यापुढे सहन करणार नाही. प्रत्येक पाड्यामध्ये आमचे कार्यकर्ते असतील किंवा तिथले नागरिक असतील, हे सुद्धा त्याच्यावर आम्ही कटाक्ष ठेवणार की MSEBच्या कार्यालयातला कोणी अधिकारी आला किंवा नाही किंवा रिडिंग घेतलं किंवा नाही, हे आम्ही सुद्धा याच्यापुढे तपासणी करणार. तर त्या अनुषंगाने या अधिकाऱ्यांनी प्रत्येक गावात, प्रत्येक पाड्यात जाऊन त्या मीटरची हे वीज बिल रिडिंग घेतलं पाहिजे आणि त्याच्या आधारे हे वीज बिल आकारणी केली पाहिजे. तर नक्कीच हे दोघांना पण सुलभ होईल, कारण त्यांनाही जे वीज बिल येत नाही त्यामुळे त्यांच्यावरही सरकारचं दडपशाही म्हणजे दडपण असेलच आणि ह्यांच्यामुळे आमच्या नागरिकांवरही हे दडपण असतं. त्याच्यामुळे दोघांनी एकत्र येऊन हे काम करावं तर हे सुरळीत चालेल, परंतु त्याच्यामध्ये पुढाकार हा या MSEBतल्या कार्यालयातील अधिकाऱ्यांनी घेतला पाहिजे. तर आज पुन्हा आम्ही या माध्यमातून विनंती करतो की हे प्रश्न लवकरात लवकर सोडवले पाहिजेत, नाहीतर हे आंदोलन हे चालू राहील. आज आमची संख्या आता जरी कमी असली तरी संध्याकाळपर्यंत ह्याच्या दुप्पट ही संख्या होणार आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी iNews28 मराठीला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी आधी मिळेल.